शिंदखेडा मतदारसंघातील तमाम गरजू रुग्णांना मी विनंती करतो की शिंदखेडा तालुक्यातील जे गोरगरीब आणि गरजू रुग्ण आहेत, त्यांच्यासाठी दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी मोफत रोग निदान शिबिर नरडाणे येथे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब मैदानावर आयोजित करण्यात आलेलं आहे. या रोगनिदान शिबिरासाठी खास करून मुंबईहून जे डॉक्टर मनीष साळुंके आहेत, यांनी दिल्ली एम्सला आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर अचल साळुंके यांनी दिल्लीला सर गंगाराम हॉस्पिटलमध्ये सुद्धा प्रॅक्टिस केलेली. काही डॉक्टर धुळ्याचे आहेत, काही पुण्याचे आहेत, असे मोठे मोठे डॉक्टर आणून या शिंदखेडा मतदारसंघातील जे गरजू रुग्ण आहेत, त्यांच्यासाठी हे रोगनिदान शिबिर आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये ब्लड शुगर असेल, या शिबिरामध्ये मोफत ECG असेल, या शिबिरात मोफत औषध उपलब्ध करून देणार आहेत. MRI, CT स्कॅनसारखे जे मोठे मोठे खर्चिक आजार असतात, त्यांच्यासाठी माफक दरात या शिबिरात आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी शिंदखेडा मतदारसंघातील तमाम जनतेला मी विनंती करतो की जे गोरगरीब रुग्ण असतील त्यांना शिबिरापर्यंत पोचवा आणि या शिबिराचा लाभ घ्यावा, अशी मी विनंती करतो.